एकादशी महात्म्य. श्री गणेशाय नमः. ओम नमोजी गणनाथा, नमियेली शारदा माता, त्यांचे नि प्रसादे आता एकादशी व्रत सांगेन. पूर्वी हस्तिनापुरी कृष्ण पांडवांचा सहकारी, गोत्रवधाची हत्या थोरी घडली राया धर्मासी. धर्मे स्मरिले कृष्णासी, धाव पावगा ऋषिकेशी, तू सोयरा आम्हासी आणि विश्वासी तारक. ऐसे स्मरण करिता पावला श्रीकृष्ण त्वरिता, द्रौपदी चरणी ठेवी माथा, त्राही त्राही म्हणोनी. धर्मराये केले नमन, येरे दिधले आलिंगन, तैसेच चौघे जण करीती साष्टांग नमस्कार. कुंतीस कृष्णे केला नमस्कार, तव पांडवी शांगधर पूजिला षोडशोपचारे नवविधा भक्ती करोनी. तव बोले पांडवांसी, का स्मरिले आम्हासी, कवणे गांजिले तुम्हासी, ते त्वरित आम्हा सांगावे. तव पांडव म्हणती स्वामिया, तू आम्हा असता कोण गांजील धर्मराया, परी एक उत्कंठा आमुच्या हृदया, ते तुम्हासी द्रौपदी करील श्रुत. तव द्रौपदी म्हणे श्रीकृष्णासी, हे दीनानाथा ऋषिकेशी, गोत्र वध दोष नाशासी कवण उपाय सांगावा. मग हंसोनी श्रीपती काय बोले द्रौपदी प्रती, जेणे गोत्रहत्या नासती ते व्रत तुम्हासी सांगेन. ते व्रत असे आम्हासी, तेणे राखिले देवांसी, तिये नाम एकादशी, ते त्रिभुवनी विख्यात. एकादशीचे महिमान श्रीकृष्ण सांगे आपण, हे व्रत आचरिता जाण महापातके नासती. ऐसे श्रीकृष्ण बोलिले, धर्म अर्जुन चरणासी लागले, देवा तुम्ही जे बोलिले ते नवलची दातारा. ते कवणाची कुमारी जन्मली कवणाचे उदरी, देवांसी रक्षिले कवणे परी, ते श्रीहरी सांगिजे. मग हासोनी बोले श्रीहरी, तुम्ही चित्त द्यावे ये अवसरी, मी सांगेन बरवे परी एकादशीची कथा. एकादशी जे ऐकती त्यांची पातके नासती, श्रीकृष्ण सांगे पांडवांप्रती ते श्रोते परिसाहो. पूर्वी कुंभदैत्याचा सूत मृदुमान्य नामा अद्भुत, वनामाजी तप करीत, त्याने प्रसन्न केला त्रिपुरारी. तव येरे दिधले वरदान, तू पुरुषार्थी होसी थोर गहन, तुझ कवणाचे हाती नाही मरण, ऐसा वर दिधला. दैत्य हर्ष निर्भर जाहला, उन्मत्त मदे मातला, पुनरपी बोलिला ईश्वर तयासी. ईश्वर विचारी मानसी, हा पीडा करील विश्वासी, तरी याचिया मृत्यूसी काही प्रकार करावा. आम्ही ज्यासी वर देतो तोची फेरोनिया पडतो, मग विष्णू आम्हा ते रक्षितो तया ते वधुनिया. तरी यासी मारील विष्णू, आणिक नाही यासी प्रश्नू, आम्ही यासी वर देऊन फशी पडलो सर्वथा. पुनः ईश्वर म्हणे दैत्या ते, ऐक माझ्या वरदानाते, तू पावशील मृत्यू ते अके नारीचेनी हस्ते. माया बापाविण उपजेल नारी, ते मृदुमान्या तू ते संहारी. तू जिंकीसी ब्रह्मा विष्णू त्रिपुरारी, इंद्रादिदेव समस्त. इतुका वर लादला, ईश्वर अदृश्य जाहला. मग देवांसी आरंभिला प्रलय संग्राम. मग दैत्य क्रोधे निघाला, तो इंद्रावरी चालिला. इंद्र दैत्य भये पळाला, दैत्य पाठी नसोणी. तो इंद्र गेला सत्यलोकासी, मृदुमान्य लागला पाठीसी. तो धावला वेगेसी, महागर्जत पातला. तव तेथे गजरू आला, ब्रह्मा वैकुंठासी पळाला. सावित्री सहित द्वाम पडला चतुर्मुख ब्रह्मा. मग विष्णू धावोनी चतुराननासोय पुसोनी, कवणे गांजिले म्हणोनी मग तत्क्षणी सावध केला. ब्रह्मा सांगे वृत्तांत, देवा सत्यलोकी आला दैत्य, आम्हा भाविनला आकांत. ते सांगता उरिकायची. आम्ही पळालो त्वरित, तव पाठी लागला दैत्य. तेहतीस कोटी देवांसहित तुम्हापाशी पातलो. तू ते स्मरता श्रीहरी, आम्हा दैत्ये घातले बाहेरी. आपण सत्यलोका माझारी सुखे राज्य करीतसे. दैत्य सत्यलोकी गर्जिनला, तेणे येथे कंप सुटला. घोर भया ते पावला, म्हणून शरण आलो स्वामिया. तू भक्त काज कैवारी, त्रिभुवन व्यापक मुरारी. काय होईल सत्यलोक माझारी, ते नेणवीची दातारा. ऐसी करिता मात, दैत्य पावला त्वरित. बोभाट झाला वैकुंठात, सकळ देव गजबजिले. मृदुमान्ये विष्णू देखिला, दैत्य उन्मत्त मते मातला. मग गरजोनी म्हणे गोपाळा, काय बोले देवासी. दैत्य म्हणे विष्णूसी, मज तू जरी शरण येसी, तरी काही न करी वैकुंठासी. मज शरण यावे ये वेळे. तव बोलिला शार्ङ्गधरू, तू कवणे वंशीचा वीरू, कवणे कैसा दिधला वरू, तो मजप्रती सांग पहा. मी जन्मलो कुंभ दैत्याचे उदरी, म्या प्रसन्न केला त्रिपुरारी. तुम्हासी घालोनी बाहेरी, राज्य करीन त्रिभुवनीचे. ऐसे मृदुमान्य बोलिला. मग क्रोधे बहु आवेशला, गदा घेऊन धाविनला. संग्रामा ठाकला ते समयी. ते वेळी देव समस्त दैत्यावरी उठाला उठावले त्वरित. येरू निर्वाण झुंजत राहे साहे म्हणोनी. मग विष्णूने चक्र घेऊनी करी, टाकिले ते दैत्यावरी. युद्ध करिता शिणला भारी, दैत्य निर्धारी नाटोपे. विष्णू मृदुमान्ये धरिला करी, झाली मलयुद्ध झुंजारी. युद्ध करिता शिणला भारी, दैत्य निर्धारी नाटोपे. देव दैत्याच्या हातीतून निसटला, किंचित प्राण असे उरला. तव हाहाकार झाला अंतपुरा माझारी. ते सोडोनी धैर्याते, लक्ष्मी झोंबली विष्णू ते. मग टाकते झाले वैकुंठाते, थोर कष्टे करोनिया. ब्रह्मा सावित्री सहित, विष्णू लक्ष्मी समवेत, तेहतीस कोटी देव समस्त, इंद्रादी जाती कैलासा. तव तये अवसरी वोळंगे बैसला त्रिपुरारी. म्हणे काय जाहले वैकुंठा भीतरी दैवफौजा येताती. आले ब्रह्मा विष्णू इंद्र सिंहासनी बैसविले थोर. ते करुनी षोडशोपचार सत्कारपूर्वक पूजिले. तैसाची ब्रह्मदेवे ईश्वरू पूजिला षोडशोपचारू. करुनी पूजा संभारू यथोक्त झाले भोजन. कर्पूर विडे दिधले जाणा. मग आदरे बोले कैलास राणा. कवण प्रसंगे नारायणा येथे आगमन झाले जी. तव बोलिला नारायण आता कराल काय पुसोन. अंतपुरला येथून समस्त देव लोकीचा. अविचारी कर्म करिता दैत्यासी वर देता. ते प्रवर्तती आकांता देवलोकी समस्तांसी. मृदुमान्यासी वरदान दिधले. त्याने त्रैलोक्य त्रासिले. सत्यलोका विभाडिले. धाडी घातली वैकुंठी. तव दैत्य प्रवर्तला ते अवसरी ईश्वरासी पुरुषार्थ करी. तेथे येथे गजबज कैलासद्वारी काय निमित्त स्वामिया. तव बोलिले शंकरू त्यांची उपद्रव केला थोरू. त्या भेणे पळाले ती सुरवरू शांगधरा सहित की. तव मृदुमान्य तक्षणी गेला विष्णुवरी धावोनी. आता कोठे पळसी चक्रपाणी मजविणते सांगपा. दैत्य युद्धासी प्रवर्तला ईश्वरासी कंप सुटला. आकांत प्रलय मांडला तये वेळी अवधारा. लक्ष्मीधरी विष्णुते पार्वती झोंबे ईश्वराते. सावित्री न सोडी ब्रह्मयाते भयभीत होऊनिया. अवघा झाला हाहाकार पळती देव सुरवर. न सांभाळती ऋषीवर थोर अनर्थ मांडिला. तव दैत्य धरोनी कैलासाते हालविले एक हस्ते. तव धीर धरोनी कैलासनाथे दैत्यासी युद्ध मांडियले. नंदीवरी आरूढ होऊनी साठी सहस्र गण मिळवोनी. क्षेत्र मांडिले त्रिशूल घेऊनी संग्रामासी निघाला. तव एकीकडे विष्णू उभा राहिला. अवघा हाहाकार झाला. दैत्यावरी ईश्वर चालिला. दैत्य वेढिला तयेवेळी. तव उठिला निशाचर सिंहनाद केला थोर. म्हणे कोठे लपला शांगधर वैकुंठाचा निवासी. तो आणिगा त्रिपुरारी नातरी संहारीन कैलासपुरी. विष्णू सुदर्शन घेवोनी करी दैत्यावरी चालिले. मग दैत्य क्रोधे थोर हिरोनी घेतले हतियार. तव धावोनी आला ईश्वर त्रिशूळ दैत्ये हाणिला. दैत्य क्रोधे तापला ईश्वर धरोनी आपटिला. तये वेळी मूर्छागत झाला कैलास राणा. मग उजू फिरला ब्रह्मयावरी तोमर हाणिला उरावरी. तेथे थोर झाली झुंजारी आकांत झाला महाप्रलय. पुढे पळे परमेष्ठी तव मागे फिटे कासोटी. दैत्य न सोठी सोडी पाठी ब्रह्मा करी हाहाकारू. तव दैत्य म्हणे ब्रह्मयाते तुम्ही ब्राह्मणी भक्षावा कढी भात. युद्धाची रीती तुम्हाते कोण मात परियेसा. पुनरपी मृदुमान्य धाविनला तव ईश्वर काकुळती आला. म्हणे तू भला रे भला राख राख तू आमुते. तव दैत्य बोलिला वचन तुम्ही तिघे मजया शरण.
तुम्हासी देईन प्राणदान नाहीतरी संहारीन मी. ऐसे ऐकोनिया वचन मग पळाले तिघे जण सावित्री लक्ष्मी पार्वती आपण आणिक समस्त पुरवर. मग सांगाते घेऊन स्त्रियांते पावले त्रिकुट शिखराते. तव दैत्य लागला पाठीते कोणे परी सांडिना. स्वर्ग मृत्यू पाताळी दैत्य न सोडी तये वेळी. मग आली कळवळी तिन्ही देवांसी. पळता झाली हिंपुटी श्वास न समाये पोटी त्रिलोकी नाही सुटी सवे प्रकृती राहिल्या. सांडिली अलंकार भूषणे वस्त्रे केवळ लज्जा रक्षणे ऐसी पळती साही जेणे गिरीपर्वती रिघोनिया. तव या पर्वतावरी महाअरण्या भीतरी होती धात्री वृक्षाची पोखरी तिये भीतरी प्रवेशले. साही जणे एकांती राहिले तेथे. आम्ही पळावे कवणे पंथे आता भलते का होका येथे म्हणून श्वास सोडिला. तव त्या पोखिरा माझारी श्वासासरसी जन्मली कुमारी. ती निघाली बाहेरी देवी दृष्टी देखियली. तव होता पर्जन्य काळ साही जणा स्नाने झाली तत्काळ. उपवास निराहार केवळ घडला साही जणांसी. ऐसी साही जणे कष्टी निद्रिस्थे तव देखिले कुमारी ते. मग चेतना आली तया ते कुमारी देखोनिया. कर जोडोनी तक्षणी तियेसी केली विनवणी तुवा रक्षावे स्वामिनी शरणांगता आपुलिया. आम्ही साही तुझ आलो शरण आम्हासी तुवा द्यावे प्राणदान. तियेसी विनवणी करून सांगती दैत्या ते मारावया. मग तेची अवसरी ब्रह्मा विष्णू त्रिपुरारी तियेची वर्णती थोरी तये वेळी अवधारा. तव तिणे अंगा भीतरी लपविले ब्रह्मा विष्णू त्रिपुरारी. मग विचारी मना भीतरी आता बाहेरी निघावे. तव ते पोकळीचे तोंडाशी दैत्य उभा परियेसी एक धाड आकाशी एक पाताळी लाविलिसे. देखोनिया ते कुमारी दैत्येंद्र विस्मय करी मागती म्हणे सुंदरी कवणू तू येथे. हे एवढे महाअरण्य तुझे येथे यावया काय कारण. तुझ सारिखे निधान या त्रिभुवनी न देखो. तुझे नाम काय ते सांगिजे तुवा कोठोनी केले बीजे. कवणे वंशी जन्म तुझे ते मजपाशी सांगपा. अरे माझे नाम तुझ काय व्हावे म्या तुझ दैत्या ते संहारावे. ऐसे वरदान देवे दिधले मज लागी. म्हणोनी तू येथे आलासी आता कवणे ठाई पळसी. तव कोप आला दैत्यासी तेणे सिंहनाद पै केला. मग खड्ग घेवोनिया करी कुमारी चालिली दैत्यावरी. तो शिळा घेवोनिया भारी तियेवरी टाकीतसे. तव तेची अवसरी अदृश्य झाली सुंदरी. तेज फाकले अंबरी त्रिभुवना माझी न समाये. मग खड्ग घेवोनिया हाती सवेची उभी ब्रह्ममूर्ती. दैत्य विचारी चित्ती म्हणे थोर ख्याती इयेची. म्हणे मी काय कैसे करू ब्रह्ममूर्तीसी संहारू. म्हणोनी तो निशाचरू चिंताक्रांत बैसला. तव दयाळ ते वेळी आली शरणागताची माऊली. म्हणे उभा उभा तत्काळी खड्ग अभिमंत्रोनी टाकिले. ते सोडिले दैत्यावरी. दैत्य तया ते संहारी. त्वरे चिंतोनिया सुंदरी दुजे खड्ग सोडती पै झाली. स्वये पडली देवीची चिंता कैसे संहारू दैत्यनाथा हा न मरे तरी सर्वथा मज शाप देतील. तिचे हातातुनी शस्त्र सुटले. दैत्याचे भुजदंड तोडिले. सवेची शिरकमळ छेदिले. आपण गेली आकाशी. दैत्य पडिला धरणी. उदयोस्तु म्हणती योगिनी तुवा रक्षिले स्वामिनी शरणांगता आपुलिया. मृदुन्मया ते संहारिली. तिन्ही देव विजयी झाले. तेची चरणांसी लागले त्राही त्राही म्हणूनिया. लक्ष्मी सावित्री पार्वती तिच्या चरणी लागती तुवा रक्षिले आमुचे पती जीवदान दिदले. तव तये अवसरी काय बोलिली सुंदरी चौदा भुवने माझी उदरी मनी विचारा आपुले. मज नाही जनक जननी मज नाही स्वामी स्वामिनी माझा रहिवास त्रिभुवनी माझे नाम एकादशी. मी ठाऊकी नाही कवणासी होते अदृश्य वनवासी प्रकट झाले तुम्हापासी कृपादान मागावया. तुमच्या साही जणांच्या श्वासापासोनी मी जन्म पावले मेदिनी पातके नष्ट होतील माझे स्मरणी माझे व्रत आचारिता. आजीचा माझा जन्म जार तुम्हा पडिले निराहार उपोषण तरी या तुमच्या व्रताचरणे महादोष नासती. तुम्हा सहज अनायसे व्रत घडले अप्रयासे त्रिलोक तारावया सरिसे प्रकट करावे या व्रतासी. तुम्ही नदीपूर तरता स्नाने घडली समस्ता निराहार प्रेमव्रता एकादशी घडली पै. तव बोले ऋषिकेशी तुवा न सोडावे आम्हासी आम्ही पंधरावी तिथीसी एकादशी व्रत आचरू. पुन्हा बोले लक्ष्मीपती हे माझे व्रत जे आचरती तयासी नाही पुनरावृत्ती ते संसारी जीवनमुक्त. तव बोलिला शांगधरू तुझिया व्रताचा बडीवारू तो सांगेन मी विचारू चित्त देऊनी परिसेया. मातृगमन सुरापान ब्रह्महत्या गोवध जाण परस्त्री वेश्यागमन ही महापातके हरतील. एक यती भ्रष्ट झाला एके गोत्रवध केला एके अतिथी दवडिला एकी वधिला व्रतारू. एक व्रतभंग करीती एक ब्राह्मणाचे घर मोडिती एक परद्रव्य हरिती एक करीती विश्वासघात. एक तीर्थ विकरा करीती एक नेमभाक मोडिती एव पातके नासती एकादशी व्रत केलिया. पूर्वजांसी कष्ट करीती एक कन्या द्रव्य घेती एवं पातके नासती एकादशी व्रत केलिया. तव पांडव म्हणती ऋषिकेशी कन्या द्रव्याचा दोष परियसी तो कळो द्यावा आम्हासी सविस्तर स्वामिया. यावरी बोले लक्ष्मीपती ऐक धर्मा भूपती जे कन्या द्रव्य घेती ते चार युगे कृमी होती निश्चये. मग भोगिती चौऱ्याऐंशी लक्ष योनी महानरकी अघोर जाचणी त्यांसी करिता जाचणी क्षीण पावला यमधर्म.
जेव्हा कन्येचे द्रव्य घेतले, पित्याने कन्येचे काळीज भक्षिले, मातेन रुधिर प्राशिले, बंधूने अस्थी भक्षिल्या. इतर लोक मंडपी जेवती, ते सुकर विष्ठा भक्षिती आणि पशुयोनीस जन्मती वर्षे सहस्त्र परियेसा. या कारणे धर्मा भूपाळा, कन्याद्रव्याचा मानावा कंटाळा, श्रीखंड लावोनी द्यावी बाळा दुबळ्या ब्राह्मणासी. धर्म म्हणे पुरुषोत्तमा, सांगपा एकादशी महिमा, जेणे भंग महापातक द्रुमा, ते कथा सांगा स्वामिया. एकादशी जेन करीती, त्यांसी काय बोले श्रीपती, मजवरी न कोपावे श्रोती, हे वचन श्रीहरींचे. एकादशीच जो घेईल अन्न, तो मातृभोगी दोष दारुण, ऐशा पातकांचे निस्तरण एकादशी व्रत आचरता. जो न करी एकादशी, कीटक पडिलो गोमांसी, ते मांसभक्षी एवं पातक त्यासी, आणि वाराणसी पितावधी. जो न करी एकादशी, एवं पातक जडे त्यासी, ऐसे बोलले ऋषिकेशी, एकादशी जवळिके. तव विष्णू बोले आपण, ऐसे तुझ दिधले वरदान, महेश म्हणे सत्यवचन, आता चला कैलासी. तव घंटायुक्त निनादेसी, विमान आले आकाशी, त्यात बैसविले एकादशी, त्वरे गजरेसी निघाले. चामरे आनंदे ढाळती, लक्ष्मी सावित्री पार्वती, ऐसे कैलासा येती, देवासहित ईश्वर. साठी सहस्त्र गणांसी आनंद झाला कैलासी, आणि देव महेशासी षोडशोपचारे पूजिले. तव कर जोडुनी ऋषिकेशी, विनविते झाले महेशासी, आज्ञा द्यावी आम्हासी, वैकुंठासी जावया. षोडशोपचारी पूजा करिता झाला कैलास राणा, म्हणे एकादशी संगे गरुडध्वजा, मी येईन वैकुंठासी. देवोनी वस्त्रालंकार बोळवीत निघाले ईश्वर, सवे गंधर्व यक्ष किन्नर, आले नगरा बाहेर परियेसा. एकादशी वाहोनी गरुडावरी, मग निघाले श्रीहरी, टाकिली कैलासपुरी, जय जयकार प्रवर्तला. सांगाते आले ऋषिदेव आणि चतुर्मुख ब्रह्मा सोम वासव, इतर योगेश्वर महानुभाव वैकुंठपुरीस दाटले. गरुडावरी उतरोनी एकादशी बैसवली सिंहासनी, पूजा मधुपर्कादी करोनी नवविधा भक्ती करिताती. तव संतोषोनी ऋषिकेशी काय बोलिले गरुडासी, धेंडे पिटावे नगरासी, एकादशी व्रत करावया. बाळकासी स्तनपान एकादशीस न देणे जाण, गोणियांसी पाणी तृण एकादशीस न द्यावे. ब्राह्मण वैश्य शूद्र क्षत्री अन्न वर्जावे सर्वत्री, निराहार कीजे समस्ती, अणुमात्र अन्न न घ्यावे. मग करुडे गरुडे जावोनी झडकरी, डांगोरा पिटला वैकुंठपुरी, एकादशी करावी निराहारी, जागरण करुनिया. मग तिन्ही तिथी उत्तम, विष्णूने केला असे नेम, ते नारदे ऐकिले सप्रेम, तो झडकरी आला मग.
नारद म्हणे भगवंता, हे कोण व्रत आचरता? यावरी विष्णू झाला बोलता नारदा प्रती. नारदासी म्हणे ऋषिकेशी, इंचे नाम एकादशी, इणे रक्षिले आम्हासी, थोर आकांतास पावली. इणे दिधले प्राणदान, वाचविले आमुचे प्राणा, इंद्रप्रमुख सुरवरण गण, इणे रक्षिले नारदा. मग इंद्रमुख्य सुरवर समस्त गण ऋषीश्वर, करीती मंत्रघोष उच्चार, एकादशी जवळी पै. तेणे आनंद थोर जाहला, ब्रह्मा विष्णू संतोषला, तव नारद चरणी लागला, देवा विनंती एक अवधारी. नारद म्हणे मुरारी, हे व्रत आचारावी कवणे परी? तव बोलिला श्रीहरी नारदा परियेसी. दशमीस एकभुक्त रहावे, तक्र भोजन अर्धे करावे, मग हरिकथेसी जावे, कीर्तन ऐकावया. लावोनी द्वादश टिळा, शंखचक्र तुळशी माळा, ऐसे सांगतसे सकळा नारायण स्वमुखाने. येरे दिवशी करुनी स्नान, एकादशीस उपोषण, निराहार राहोन व्रत उत्तम आचरावे. आणि करावे जागरण, हरिकीर्तन पुराण श्रवण, करावे आवाहन विसर्जन, हरिचरण लक्षावे. चार प्रहर एकादशीस निद्रा येऊ नये प्राणी मात्र, आणि करावे द्वादशीस एकभुक्त आदरे. करोनी एकादशीस निराहार, जागरण करी चारी प्रहर, मी विष्णू त्याचा किंकर, त्याचे चरणरज झाडीन. लोक एकादशीस निराहार ने सेविती फलहार, आषाढी कार्तिकी मासी मात्र उदक वर्जावे तियेसी. एकादशीसी जे जेविती भात, ते राक्षस काळीज निभ्रांत, त्या अन्नासवे उदक घेत, ते राक्षस रुधिर सेविले जाण. एकादशीस जे जेविता शाका, ते पाणियातील श्वापदे देखा, घृत घेती बहु कौतुका, ते सुकरुधिर जाणावे. एक अशक्त देही असती, अन्ननिमित्त प्राण जाऊ पाहती, तीही फळी भक्षावे काकुळती, देहभक्षणा कारणे. एकादशीस जे पोहे भक्षिती, ते मार्जर योनीस जन्मती, ते तव जाणावे निरचिती श्रोतेजन हो. ते करीती धान्य आहार, ते भोगीती नरक घोर, पुनरपी योनिद्वार भोगती चौऱ्याऐंशी. प्रति प्रीतिपूर्वक एकादशी करीती, त्यांची सर्व पापे जाती, त्यांचा दारवंटा मी लक्ष्मीपती दिवस रात्री राखीन. पंधरा दिवस कर्मे करीती, त्यांची पापे सर्व हरती, प्राप्त होय धनपुत्र संतती, एकादशी व्रत केलिया. ऐसा एकादशी सवरू देता झाला शांगधरू, महापुण्यव्रत पर्वत थोरू, सहस्रयज्ञ घडतील. ऐसे ऐकोनिया वचन, पातके उभी राहिली कर जोडून, विनविती श्री नारायण, आम्ही काय करावे? त्रिलोकी करतील एकादशी, मग आम्ही कोठे राहावे परियेसी? तव बोलिले ऋषिकेशी तया पातकांप्रती. जो एकादशीस भक्षील अन्न, तेथे तुम्ही राहावे दडोन, तयासी तुम्ही नेवोन कृमियोनीस घालावी. जे एकादशी भावे आचरती त्यांची महापातके नासती. विष्णू सांगे नारदाप्रती ऐसे व्रत आचरावे. पातकांसी रहावया ठावो देता झाला देवरावो. यावरी काय झाला अभिप्रावो ते ऐका श्रोते हो. ऐकोनी श्रीहरींचे वचन संतोषले नारदांचे मन. हृदयी व्रत धरोनी पूर्ण मग चरणांसी लागला. नारद म्हणे पुरुषोत्तमा हे व्रत द्या आम्हा मेघश्यामा. देव म्हणे करावे ब्रह्मोत्तमा व्रत हे तुम्हा दिदले. तव बोले ऋषिकेशी हेची सांगतो तुम्हासी. जो न करील एकादशी त्यासी नीच योनी जन्म असे. नेवोनिया यमपुरीसी दंड करावा तयासी. नरककुंडात परियेसी एक युगपर्यंत घालावे. मग काढोनी निरबुजा बुजविती चौऱ्याऐंशी नरक भोगविती. नरकामाजी कीटकमूर्ती तयासी जन्मा घालावे. गरुडा पाठविले नगरा जो न करील एकादशी दुवा धरोनिया त्यासी नगरा बाहेर घालावे. ऐसे व्रत जे आचरती त्यांची महापातके नासती. कृष्ण सांगे पांडवाप्रती कुंती द्रौपदी आदी करुनी. इतुका वैकुंठी वृत्तांत झाला विष्णुव्रत आचरू लागला. तव ईश्वर तेथे आला कैलासा सांडोनी पै. विष्णूने केली पूजा तव बोलिला कैलास राजा माझी विनंती गरुडध्वजा लक्षपूर्वक अवधारिजे. तू आचरितोसी एकादशी व्रत मजसी द्यावेजी किंचित. तव संतोषे गोपीनाथ तये वेळी अवधारा. मग ईश्वराचा मान वाढविला समस्त दिवस त्यांसी दिदला. आपण शेष घेतला दुसरी तिथी. यानिमित्त दोन एकादशी वैकुंठी झाली या परियेसी. स्मार्त वैष्णव दो पक्षी आपुल्याला तिथी करीती. जे सदाशिवाचे भक्त ते प्रथम दिवशी आचरत आणि कोणी विष्णू भक्त ते आचरती दुसरी तिथी. ब्रह्मा तेहतीस कोटी सुरवर आणि नारदादिक ऋषीवर समस्त आचरती व्रताचार एकादशी पूर्णतिथी. मी बोलिलो नाही आपुले मती कथा सांगितली भागवती. श्रीकृष्ण सांगे पांडवाप्रती ऐसे व्रत आचरती जे. आणि ही कथा ऐकती ते भुक्तिमुक्ती पावती आणि विपुल संपत्ती ऐसे श्रीपती बोलिले. हे स्वर्गी व्रत झाले आणि पाताळी प्रकटले मृत्यू लोकांसी आले ते सांगे विष्णुदास नामया. सहा जणांचे श्वासी जन्म पावली एकादशी याचा विस्तार परियेसी वर्णिले सविस्तर. विष्णुदास नामयासी प्रसन्न झाली एकादशी विघ्ने बांधोनी चरणांसी वैकुंठासी पै गेला. इति एकादशी महात्म्य संपूर्ण. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.